आर. जी राजगृह मागासवर्गीय बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून व बुद्धवंदना घेऊन संस्थेच्या वतीने पूजा करण्यात आली. त्यावेळी स्वाभिमानी आर जी कंपनीचे संस्थापक पिंटू आप्पासाहेब डावरे, उत्सव अध्यक्ष तुषार जवझंट, प्रवीण गायकवाड, प्रमोद नागटिळक, आदर्श सरतापे, संजू गायकवाड, इलाही सय्यद, श्रीकांत सावंत, प्रथमेश गायकवाड, भैया सावंत, बंटी तळभंडारे, अजय गायकवाड, बबलू डावरे, सिद्धांत रणखांबे, तुषार जवझंट, सुधीर बनसोडे, शशिकांत माने, विशाल गायकवाड, दिगंबर वाघमारे, राजाभाऊ चव्हाण, दीपक कोपुल, आकाश कांबळे, सिद्धांत मसलखांब, आकाश बंडेकर, सिद्धांत सरवदे, सूरज गायकवाड, कुणाल उड्डाणशिवे, अमित कांबळे, अतिश रणदिवे, आकाश कुचेकर, निखिल देडे, संकेत शिंदे, विजय भंडारे, चेतन गायकवाड, साहिल क्षीरसागर, जीवन गायकवाड, बबलू कांबळे, राहुल भालेराव, रोहित मडकीवाड, दिनेश पवार, राहुल देवरमणी, दादा चौरे, रोहित मेंढापुरे, हनुमंत वाघमारे, संदेश गवळी, शुभम गायकवाड, दयानंद बनसोडे, अक्षय थोरात, सोमा मस्के, विशाल जावळे, सौरभ कसबे, संकेत राजगुरू, सोनू कोणे, निलेश शिंदे, संकेत कसबे, अतिश गायकवाड, चिया कांबळे, विकी सुरवसे, आतिश मेंटर, आकाश सरवदे, सचिन माने, शुभम वाघमारे, राजेश कर्ली, शुभम गायकवाड, मनेश गोरवे, अजय कसबे, सुमित गायकवाड, श्रावण सरवदे, अक्षय डुमडे, सँडी गायकवाड, यश टोकळे, अभि उड्डाणशिव, ऋषिकेश वाघमारे, प्रवीण सोनवणे, अशाम मनियार, रितेश गायकवाड, आशिष शिंदे, रोहन गायकवाड, अनिकेत जवजंट, अवी जपे, अभिजित सावळे, राहुल जाधव, अतिश जगताप, बॉबी कांबळे, बंटी वाघमारे, सोनू पारडे, भारत ढाले, विशाल सोनवणे, अजय जेटीथोर, पिंटू जाधव, नाता जाधव व सर्व स्वाभिमानी आर जी कंपनीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.